परदेशात नोकरीचे आमिष दाखवून देशभरातील शेकडो गरजवंत तरुणांना करोडो रुपयांचा गंडा घालण्याचा प्रकार कल्याणमध्ये घडलाय. या संदर्भात बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये फसवणूक करणाऱ्या स्काय सीकर्स टुरिझम या कंपनीविरोधात विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले. गुन्हे दाखल होताच पोलिसांकडून कंपनीचे बँक अकाउंट सीज करण्यात आले. शिवाय आरोपींच्या शोधासाठी 3 पथके तयार करण्यात आली आहेत. आता पोलिसांकडून फसवणूक झालेल्या तरुणांचे पैसे परत मिळणार का, या संपूर्ण प्रकरणाकडे सर्वसामान्यांचे लक्ष लागले. कल्याणमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात एका कंपनीने कार्यालय उघडून वृत्तपत्रात परदेशात नोकरीची संधी अशी जाहिरात प्रसिद्ध केली. या जाहिरातीमध्ये Dubai, Saudi Arabia, Russia, Australia, Spain, Italy, जपानसह मध्य आणि पूर्व देशांमध्ये नोकरी देण्याचे आमिष दाखवले. नोकरीच्या आमिषाला बळी पडून देशातील गुजरात, उत्तर प्रदेश, बिहार, हरियाणा, पंजाब, आंध्र प्रदेश, कर्नाटक, केरळसह महाराष्ट्र आणि कल्याणमधील शेकडो नागरिकांनी आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी जाहिरातीमधील कंपनीकडे बायोडाटा पाठवला. बायोडाटा पाठवल्यानंतर कंपनीकडून अपॉइंटमेंट लेटर देण्यात आलं. बायोडाटा पाठवणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या कंपनीकडून विश्वास संपादन करण्यात आला. या सर्व नागरिकांचा परदेशात जाण्यासाठी मेडिकलही करण्यात आलं. व्हिसासाठी कंपनीकडून या लोकांकडे पैशाची मागणी करण्यात आली. पुढे व्हिसाही संबंधितांना पाठवून त्यांच्याकडून पुन्हा विमानाच्या तिकिटासाठी पैसे उकलले गेले. मात्र पुढे काय होणार हे या लोकांना माहीत नव्हते. आता परदेशात जाणार या खुशीत ते होते. एक पाऊल परदेशापासून दूर असं त्यांना वाटत होतं. परदेशातील विमानांचं तिकीट असल्याचं भासवत प्रत्येक नागरिकांकडून त्यांचा पासपोर्ट घेण्यात आला. शेकडो नागरिकांनी पैशांसह पासपोर्ट कंपनीला दिले. परदेशात जायची तयारी झाल्यानंतर शेकडो नागरिकांनी कल्याण पश्चिम शिवाजी चौकातील कंपनीच्या कार्यालयावर गर्दी केली. मात्र कंपनीचे कार्यालय बंद असल्याचं निदर्शनास आलं. पाहिल्यानंतर अनेक तरुणांनी कंपनीशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण संपर्क मात्र होऊ शकला नाही. त्यानंतर शेकडो नागरिकांना आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. त्यांनी तातडीने बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये धाव घेत तक्रार दाखल केली. यानंतर कंपनी विरोधात शेकडो नागरिकांनी करोडो रुपयांची फसवणूक झाल्याची तक्रार दाखल केली. तक्रार दाखल होताच पोलिसांकडून आरोपीचे अकाउंट सीज करण्यात आले. आरोपीचा शोध सुरू आहे. लवकरच आरोपी जेरबंद होतील असं आशा पोलिसांकडून व्यक्त होते. The police news bureau, Kalyan.